हे एवढं भाग्य आपल्याला प्राप्त करून दिलं. वर्तमान काळात जगावं, ना भविष्य ना भूतकाळ, आणि वर्तमान काळात जगण्याचं सूत्र संत आम्हाला सांगतात. म्हणून आज जगाला संत विचाराची फार मोठी गरज आहे. तुम्हाला सांगू, सध्या लोकांकडे विचार राहिले नाही महाराज. पाप करण्याला आता लोक घाबरत नाही. पाप करणं माणसाचा स्वभाव झाला. ऐका ना, सध्या काळ एवढा विचित्र आहे. सध्या पाप करण्याकरता माणसांची स्पर्धा सुरू आहे, स्पर्धा. आणि सांगू तुम्हाला, ज्याचं पाप मोठं त्याला सन्मान मोठा, हे कलियुगाचं वैशिष्ट्य आहे. जेवढं मोठं पाप तेवढा त्याचा डामडोल मोठा, तेवढा गजर मोठा, तेवढा त्याला त्या ठिकाणी महाराज प्रतिष्ठा मोठी. काळ मोठा विचित्र आहे. लोकांकडचे विचार संपले. तीन महिन्यापूर्वी तुम्ही गोष्ट टीव्हीला बातमी पाहिली असेल, एका तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला त्या बदलापूरमध्ये. अशा घटना रोजच घडत राहतात. आमच्या डोळ्यामध्ये काम आहे, आमच्या मनामध्ये स्वार्थ आहे, आणि स्वतःच्या फायद्याकरता आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो. इतकी विचारवृत्ती आमची घसरली, आमच्याकडचे विचार संपले.